ते असते त्याला फोटो टाकला येतो या.
तेवढं खडवणार. गाडीला घालू
लागायचं नाही. आपल्याला प्रकरण टाकायचं झाले, जेवढी कापड पाटकी अंगावर असते तेवढी प्रकरण फालतू म्हणतो.
हा?
माझं नाव बिरू विठ्ठू जोंग, राहणार राशिवडे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. मी मेंढपाळ व्यवसायाला आहे. कोल्हापूर जिल्ह्यातून सांगली जिल्ह्यात चारणी करायसाठी पावसाळ्या दिवसात जात होतो. कवठेमहांकाळ तालुका सोडून मी सांगली हे जत तालुक्यात गेलो. जत तालुक्यात बागेवाडी गावात एक महिना मी चारण करत होतो. चारण करत असताना अचानक दोन दिवस गणपतीच्या घाईत पाऊस चालू होता आणि पावसाच्या परेडला माझ्या मेंढरावर अचानक लांडग्याने हल्ला केला. बत्तीस मेंढ्या ठार केल्या. त्या तात्काळ आम्ही बघितलं नाही. सकाळच्या पारी उठून बघितल्यानंतर वाघमोडे साहेबांनी आम्ही फोन केला. वाघमोडे साहेब लगेच तिथं हजर झाले आणि आमच्या झालेल्या नुकसानीला वाघमोडे साहेबांनी आमच्या मेंढराची भरपाई आज दोन लाख चव्वेचाळीस हजार सातशे त्रेसष्ट रुपये मिळवून दिले आणि आर्थिक मदत पण पोस्ट एक साहेबांनी टाकली होती. तिकडनं ठाण्यातून आम्हाला पंच्याहत्तर हजारसुद्धा मिळाले होते. असे वाघमोडे साहेबांचं आम्हाला सहकार्य लाभले.
नमस्कार, मी संजय वाघमोडे, संस्थापक अध्यक्ष, यशवंत क्रांती संघटना, महाराष्ट्र राज्य. आज मी बिरू जोंग याच्या मेंढरांच्या तळावरती त्याला वन्य प्राण्याच्या नुकसान भरपाईचा चेक देण्यासाठी आलो आहे. खरं तर बिरू जोंग राहणार राशिवडे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर येथील का कायमचा रहिवासी हा मेंढपाळ आहे. हा नेहमी भटकंती करत असतोय. भटकंती करत असताना गणपती म्हणजे सव्वीस दहा तेवीस रोजी त्याचा त मेंढरांचा तळ जत तालुक्यातील बागेवाडी येथे असताना त्यांच्या मेंढरांच्या तळावर लांडग्याने रात्री पाऊस पडत असताना हल्ला केला. या हल्ल्यात जवळजवळ बत्तीस मेंढरं जागेवरती ठार झाली, बावा बावीस मेंढरं बेपत्ता झाली आणि बारा मेंढरं गंभीररित्या जखमी झाली होती. या हल्ल्याचं त्याने सकाळी आम्हाला ताबडतोब फोन केला. ही घटना आम्हाला कळाल्यानंतर आम्ही त्याला धीर दिला आणि मी ताबडतोब आमचे यशवंत क्रांती संघटनेचे सांगली जिल्हाध्यक्ष राहुल चौगले यांना घेऊन मी ताबडतोब त्याच्या मेंढरांच्या तळावर गेलो. मेंढरांच्या तळावर गेल्यानंतर बघितले तर परिस्थिती अतिशय विदारक होती. मी जातानाच माझ्याबरोबर जत प परिक्षेत्राचे वन परिक्षेत्र अधिकारी डॉक्टर प्रवीण प्रवीण पाटील, परत पशुसंवर्धन विभागीय अधिकारी डॉक्टर राठोड, तसेच प तिथले वनरक्षक, वनपाल, तसे वन कर्मचारी हे सगळे स्टाफ घेऊन गेलो होतो. तसेच आमच्या यशवंत क्रांती संघटनेचे जत तालुक्यातील आणि कवठेमहांकाळ तालुक्यातील पदाधिकारी घेऊन गेलो होतो. कारण तिथं परिस्थिती अशी होती, तीन किलोमीटरमध्ये लांडग्याने पाठलाग करून मेंढरं मारून टाकली होती. आम्ही तिथं गेल्यानंतर पावसात त्या तीन किलोमीटर परिसरात जी मेंढरं होती ते सगळी मेंढरं शोधली आणि एकत्र आणली. आम्हाला बत्तीस मेंढरं गावली, वरची बावीस मेंढरं काही सापडली नाहीत. असे असताना आम्ही सगळे त्या रितसर मेंढरांचा पंचनामा केला आणि त्याला वन विभागाकडून त्याला आज मी स्वतः सांगलीला जाऊन त्याचा चेक घेऊन आलो आणि त्याच्या मेंढरांच्या तळावरती चेक देतोय. त्याला दोन लाख चव्वेचाळीस हजार सातशे त्रेसष्ट रुपये न- नुकसान भरपाई मिळाली. खरं तर ही नुकसान भरपाई वन विभागाकडून दिलेली फार तोडकी आहे. तसेच त्याची परिस्थिती आणि संपूर्ण कळपच गारद झाल्यानंतर आणि तो अतिशय गरीब आहे, त्याला जमीन नाही, त्याचं घर छोटंसं आहे. मग ही परिस्थिती समजल्यानंतर मी एक व्हॉट्सअपवरती आम्ही एक सोशल मीडियावर एक पोस्ट व्हायरल केली होती की याला मदत करण्यासंदर्भात. या सोशल मीडियावर व्हायरल केलेल्या पोस्टमधून सुद्धा जत तालुक्यातील आणि ठाणे परिसर तसेच महाराष्ट्रातून तसेच कोल्हापूर जिल्ह्यातल्या सर सांगली जिल्ह्यातल्या अशा सर्व ल सामाजिक कार्यकर्त्यांनी त्यांना मदत केली. ते मदत जवळजवळ दीड ते पावणे दोन लाख रुपये झाली. तसेच त्यांना ही सगळी मदत मिळाली. या म मिळाल्या या मदतीतून त्यानं तीस मेंढरं मागल्या सोमवारी तीस मेंढरं साडेबारा हजार रुपयेप्रमाणे तीस मेंढरंसुद्धा तो घेऊन आला. आणि आपण एका मेंढपाळाला त्याची जरी मेंढरं वन्य प्राण्यांनी खाल्ले असली तरी आपण त्याला एका नवीन मेंढपाळाला नवीन मेंढरं घेऊन आणि फुल ना फुलाची पाकळी लोकसहभागातून मदत करून त्याला तीस मेंढरं घेऊन दिलेत आणि वन विभागाचा सुद्धा आज चेक दिलेला आहे. तर माझी सर्व मेंढपाळांना विनंती आहे की आपल्या व आपल्या पशुधनाची काळजी आपणच घ्यायची आहे, कारण बऱ्याच वेळा आम्ही फिरत असतोय त्यावेळी आता ऊसाच्या तोड्या आहेत, कारण कधी कुठला प्राणी कुठून येईल. तरी आपण सगळ्यांनी आपल्या मेंढरांच्या तळावर दिवसासुद्धा आणि रात्रीसुद्धा पहारा ठेवा आणि काही जर घटना घडली तर यशवंत क्रांती संघटना तुमच्या मदतीला कायम आहे. आणि ही याची मदत करण्यासाठी आम्हाला जत तालुक्यातील सगळे सामाजिक कार्यकर्ते तसेच बागेवाडीचे ग्राम ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, तिथले समाज बांधव तसेच पुण्या मुंबईला स्थायिक झालेले समाज बांधव या सर्वांनी विरोध जोंगाने आम्हाला मदत केली. तसेच वन कर्मचारी तसेच पशुसंवर्धन डॉक्टर राठोड तसेच वन कर्मचारी आणि पशुवैद्यकीय दवाखान्याचा सर्व स्टाफ तसेच बागेवाडीचे सर्व ग्रामस्थ तसेच तिथं मदत करणाऱ्या सर्वांचं यशवंत क्रांती संघटनेच्या वतीनं मी मनपूर्वक आभार मानतो. जय हिंद, जय हिंद.
करायला तुम्ही.
ते म्हणणार पाहुण्याने
चालू केला की नाही व्हिडिओ?
पाहुण्याने कपडे बघितले तर.
दहा सेकंदाचा करा आणि कट करा, लय हे करू नका. परत फोटो काढा.